एखाद्या चित्रपटाच्या कथानकाला लाजवेल असा प्रकार साताऱ्यामधल्या दुष्काळी माण तालुक्यातल्या शिंदी बुद्रुक इथं घडलेला आहे. सत्तावीस वर्षांपूर्वी गायब झालेला मुलगा मीच असल्याचं दाखवत एका भोंदू बाबानं एका वृद्ध महिलेची संपूर्ण संपत्ती लाटल्याचा प्रकार घडलाय. या भोंदू बाबाच्या मुसक्या पोलिसांनी आवळलेल्या आहेत. पण नेमका हा प्रकार घडला तरी कसा, पाहूयात. साताऱ्याच्या दहिवडी पोलिसांच्या ताब्यात असलेला हा भोंदू बाबा पहा. हरवलेला मुलगा सत्तावीस वर्षांनी परत आल्याचं सांगत त्याने एका वृद्धेला फसवण्याचा प्रयत्न केलाय. शिंदी बुद्रुक गावात भिक्षा मागण्यासाठी आलेल्या या भोंदू बाबाला गावातील द्वारकाबाई कुचेकर या वृद्धेचा मुलगा एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये घरातून निघून गेल्याची माहिती मिळाली. या माहितीवरून त्यानं महिलेला आपणच हरवलेला मुलगा सोमनाथ असल्याची बतावणी केली आहे.
तो मुलगा तोच आहे असं बसवून या वृद्ध महिलेचा विश्वास संपादन केला आणि त्यानंतर या वृद्ध महिलेकडून त्या मुलाच्या बाबतीमधील सर्व माहिती घेऊन त्या आधारे त्यांनी duplicate Aadhaar card, PAN card, त्याचबरोबर बँकेमध्ये स्वतःचं अकाउंट तयार केलं आणि या महिलेच्या नावावर असलेली संपूर्ण प्रॉपर्टी त्याला बळकवण्याच्या उद्देशाने हा या महिलेचा विश्वास संपादन करून त्यांनी त्या महिलेची फसवणूक केलेली आहे.
द्वारकाबाई कुचेकर यांचा दोन हजार तेवीस मध्ये मृत्यू झाला. त्यांच्या मुलींनी गावात येऊन त्यांचं वर्षश्राद्ध केलं. त्याचवेळी सोमनाथनं देखील त्या वृद्धेच्या वर्षश्राद्धाचं आयोजन केलं होतं. ही बाब समजल्यानंतर द्वारकाबाईंच्या मुलींनी पोलिसांमध्ये तक्रार केली. पोलिसांनी या तोतया मुलाची चौकशी केली असता त्याचं बिंग फुटलं.
तो आरोपी किंवा भोंदूबाबा बनून आलेला जो इसम आहे हा सोमनाथ विष्णू कुचेकर नावाने या घरामध्ये त्यांनी एंट्री केलेली होती. तो या ज्या बहिणी आहेत त्यांचा खोटारडा भाऊ बनून त्यांच्या फॅमिलीमध्ये घुसून तो त्यांची जी काही प्रॉपर्टी आहे तो बळकावण्याचा त्यांनी पूर्णपणे प्लॅन केलेला होता. परंतु त्याच्या या संपूर्ण प्लॅनिंगवर आम्ही पोलीस प्रशासनाने आमच्या कौशल्याचा वापर करून त्याचा हा भांडाफोड केलेला आहे.
महिलेची तीन एकर जमीन आणि संपत्ती हडपण्यासाठी त्यानं ही उठाठेव केली होती. त्याचा हा डाव यशस्वीही झाला होता. पण वर्षश्राद्धाच्या कार्यक्रमात त्या तोतया मुलाचं बिंग फुटलं. संपत्ती बळकावण्याचा प्रयत्न करणाऱ्या या तोतयाला आता तुरुंगाचे गज मोजावे लागणार आहेत.
या भोंदूबाबाच्या मुसक्या आवळल्यानंतर आता अनेक गोष्टी समोर येऊ लागलेल्या आहेत. या भोंदूबाबावर जळगाव जिल्ह्यामध्ये पाच गुन्हे दाखल आहेत. त्याचबरोबर या भोंदूबाबाचं लग्न देखील झालेलं आहे आणि त्याला चार मुलं देखील आहेत. एकूणच सांगायला झालं तर या भोंदूबाबाकडून अनेक लोकांची फसवणूक झाल्याची माहिती आता पुढे येऊ लागलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नवरंग तुषार तपासे, झी मीडिया, सातारा.